मित्रांनो, स्टार प्रवाहिनीवरील सर्वच मालिका या प्रेक्षकांचे खूपच मनोरंजन करत आहे, पण लवकरच आता दोन प्रसिद्ध मालिका बंद होणार आहेत. तर नेमक्या कोणत्या आहेत त्या मालिका ते आपण यामध्ये पाहणार आहे. तर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन सात व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. तर मित्रांनो, सध्या सर्वच वाहिन्यांमध्ये टी आर पीसाठी असलेली चढाओढ आपल्याला पाहायला मिळत आहे. इतर वाहिन्यांच्या तुलनेत आपल्या वाहिनीचा टी आर पी अधिक ठरण्यासाठी वाहिनी सतत नवनवीन विषयांवर आधारित मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहे. पण नवीन मालिका सुरू होणार म्हटल्यावर जुनी मालिका निरोप घेणार हे ठरलेलंच असतं. नुकतंच स्टार प्रवाहिनीने वचन दिले तू मला आणि मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या दोन नवीन मालिकांच्या घोषणा केल्या आहेत. तर या नवीन मालिका सुरू होणार म्हटल्यावर कोणत्या दोन मालिका बंद होणार असा प्रश्न चाहत्यांच्या मनात उपस्थित झाला आहे. तर वचन दिले तू मला ही नवीन मालिका सुरू झाल्याने वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका बंद होणार आहे. तर मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही नवीन मालिका सुरू झाल्याने वाहिनीवरील शुभविवाह ही मालिका बंद होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, वाहिनीवरील कोणती मालिका बंद केली पाहिजे हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.